नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यामध्ये रब्बी हंगाम 2025 करता प्रधानमंत्री पीक विमा अंतर्गत योजना लागू करण्यात आलेली आहे व राज्यात राबवल्या जाणाऱ्या सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम 2025 करता पीक विम्याचे अर्ज भरायला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. तर आता आपण राज्यांमध्ये विविध जिल्ह्यांचं दोन गटांमध्ये वर्गीकरण करून AIC of India आणि ICICI Lombard या कंपनीच्या माध्यमातून पीक विमा योजनेचे अर्ज भरायला सुरुवात या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजेच की रब्बी हंगामासाठी 6 पिकांचा समावेश करण्यात यामध्ये आलेला आहे. तर रब्बी ज्वारी जिरायत आणि बागाय म्हणजेच की बागायसप्रमाणे गहू जिरायत व हरभरा असेल, कांदा असेल, भुईमुंग असेल, उन्हाळी भुईमुंग व उन्हाळी धान अशा प्रकारे 6 पिकांचा वेगवेगळा क्लस्टर या योजनेमध्ये राबवलं जाणार आहे. म्हणजेच की ज्वारी या पिकांसाठी रब्बी ज्वारी बागायत आणि जिरायत असेल या 30 नोव्हेंबर पर्यंत शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे व हरभरा असेल, गहू असेल, याचबरोबर रब्बीचा कांदा 15 डिसेंबर 2025 पर्यंत शेतकऱ्यांना आपला रब्बीचा हंगाम अर्ज करता येणार आहे. तर उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुंग या दोन पिकांसाठी 31 मार्च 2026 पर्यंत शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे. व इथं तर रब्बी हंगाम 2025चा पीक विमा भरत असताना शेतकऱ्यांना आपल्या जवळच्या CSC सेंटरच्या माध्यमातून किंवा जे काही पीक विमा योजनेच्या माध्यमातून नियुक्त करण्यात एजंट असतात त्यांच्या माध्यमातून पीक विमा भरता येणार आहे. बँकेच्या माध्यमातून सुद्धा पीक विमा भरता येणार आहे. परंतु आता कर्जदार शेतकऱ्याला या योजनेच्या अंतर्गत आपला सहभाग नोंदवायला नसेल तर तो या योजनेमधून बाहेर देखील राहू शकतो. बँकेला एक पत्र द्यावं लागणार आहे. अर्थात रब्बी हंगाम 2025 करता सुद्धा राबवली जाणारी पीक विमा योजना ऐच्छिक स्वरूपामध्ये राबवली जाणार आहे. आणि पहिले दोन समूह करण्यात आलेले आहे, म्हणजेच की यांच्यामध्ये धाराशिव, बीड आणि लातूर जिल्हा या 3 जिल्ह्यांचा ICICI Lombard कंपनीच्या माध्यमातून पीक विमा भरला जाणार आहे आणि 1 नोव्हेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात देखील झालेली आहे. अहिल्यानगर, नाशिक, चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, परभणी, वर्धा, नागपूर, सोलापूर, जळगाव, सातारा, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये ऑफ इंडिया या कंपनीच्या माध्यमातून ही पीक विमा योजना राबवली जाणार आहे. रब्बी हंगाम 2025च्या पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी योजनाकडे फार्मर ID असणं बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचा आधार नंबर प्रविष्ट केल्यानंतर शेतकऱ्यांचा फार्मर ID automatic घेतला जाईल. म्हणजेच की शेतकऱ्यांचा जो फार्मर ID नसेल तर रब्बी हंगाम करता पीक विम्याच्या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवला येणार नाही. तर रब्बी हंगाम या योजनेमध्ये सहभागी होत असताना फार्मर ID बरोबरच शेतकऱ्यांना आपला सातबारा जोडणं आवश्यक असणार आहे. पीक फिरा, ज्यामध्ये शेतामध्ये पेरलेल्या पिकाची माहिती अशा प्रकारचा पीक पेरावा लागणार आहे. बँकेचे पासबुक जोडावा लागणार आहे.
म्हणजेच की शेतकऱ्याला त्यांच्या संदर्भातील सहमतीपत्र अर्थात बॉन्ड देखील योजनेमध्ये सहभागी होताना जोडावा लागणार आहे. अशा कागदपत्रासह शेतकऱ्याला दिलेल्या विहित मुदतीमध्ये या पीक विमा योजनेचे सहभागी होता येणार आहे. म्हणजेच की रब्बी हंगाम 2025 करता पीक विमा राबवली जात असताना यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे ट्रिगर लागू करण्यात आलेले नाही व योजना ही पीक कंपनीच्या अंतिम अहवालाच्या आधारे मिळणाऱ्या नुकसान भरपाईची पात्र असलेल्या शेतकऱ्यांसाठी राबवली जाणार आहे. म्हणजेच की आता रब्बी हंगाम 2025 करता पीक विमा योजना करण्यात आलेली आहे. या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण बघितलेली आहे. धन्यवाद.